कुठं जायचंय आपल्याला?
फुलं नाही डोंगरात तरवड्याची.
काय यायची? हा, तर को- कोणाला वाटते कोणाचा नंबर येईल असं वाटते?
माझा.
हा, अर्थ बिट बघा, चपला घालायच्या ना, काट मोडत्याल पायात. हा काय आहे? नाही का, ज्याची त्यांनी ज्याची त्यांनी माळ बनवायची त्याकरता पाच मिनिटात ज्याला जास्त फुलं तोडता येतील त्यांनी तोडा. फळा पळा पळा, नंबर निघला पाय. तर मित्रांनो शेवटच्या नंबरचं बक्षीस आहे हे आपलं वीस रुपये आणि ज्याचा जास्त पहिला नंबर मित्रांनो फक्त वीसच रुपये देणार होतो, पण म्हणलं सगळ्यांनी मेहनत केली, सगळ्यांना आपलं बक्षीस दिलं पाहिजे आणि त्याकरता आपल्या अहिल्याची सर्वात मोठी माळ झालेली आहे. तर आजचं आपलं सणासुदीचं जेवण म्हणजे मित्रांनो हो का, हे आहे आपली आमटी बनवलेली आहे नी, इथं गुळवणी पोळी आणि इकडं आपलं मित्रांनो भजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपला आता नवरात्रीचे दिवस होते आणि आपल्याला काही सगळी शूटिंग घेता नाही आली सारखी सारखी. तर आज मित्रांनो नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि आज आपलं घट उठणार. तर घट उठायचं म्हणलं की मित्रांनो मोठ्या उत्साहात घट उठतो आणि आपलं पोळ्या बिळ्या बनवल्या जातात. तर आता चालूच आहे सगळ्यांचं पोळ्या बिळ्या बनवायचं आणि तेच वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मस्तपैकी मित्रांनो मेंढर बेंढर बसल्या ते आणि या पोरा सोरांना बी सुट्टी आहे, सगळे इकडून इकडून कुठे आणतात बघा. आणि मेंढर बसल्या ते मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं सगळं देवबिव मस्तपैकी पोंचले ते आणि बघा आपला घट बराच मोठा झालाय मित्रांनो. तरी कोंबड्या बिंबड्यासारखं याला मी येदरायची नाही का, त्याची माती बिती काढायची त्यातलं खायची, त्यामुळे एवढा नाही आला, पण आलाय चांगला आलाय. आपल्या आईची भक्ती चांगली झाली. मित्रांनो आपला सणाचा स्वयंपाक चाललाय. हाय काय काय बनवणार आहे मग?
आता भात, आमटी, पोळ्या,
भात, आमटी, पोळ्या मस्तपैकी या ठिकाणी मित्रांनो
भजी. आता पुराणे इळून घेते.
वर गेला होता का नव्हता काय जर?
पोरांनी इळून घेते आहे. हा मग आज गट उठायचा
आज उठायचं ना ग.
मस्तपैकी पोळ्या बिळ्या खायच्या.
मग काय खाऊन जायचं मेन राख.
हा बघा पोळ्या बिळ्या खाऊन आज मेंढराकडे जायचे मित्रांनो.
मग काय.
तर मित्रांनो आपल्या ह्या सगळ्या गँगला मी म्हटलं होतो नाही का, एक आपल्याला असं म्हणजे स्पर्धा घ्यायची, स्पर्धा ह्यांच्यामध्ये नाही का, ह्यांच्या लय इच्छा होती. तर मग म्हटलं आता नाही का ह्यांची स्पर्धा घ्यावं. तर स्पर्धा काय असणार मित्रांनो, आपल्या डोंगरामध्ये भरपूर तरवड आहेत आणि तरवडाच्या फुलाची आपण माळ तयार करणार आहे आणि ती माळ ज्याची सर्वात जास्त मोठी होईल ना त्याला आपल्या ह्यांनी छोटंसं काहीतरी बक्षीस देऊ नाही का. कुठं जायचंय आपल्याला?
फुलं नाही डोंगरात तरवड्याची.
काय यायची? हा, तर को- कोणाला वाटते कोणाचा नंबर येईल असं वाटते?
माझा
हा, अर्च म्हणते माझा पगोला बी वाटते. बाबू तुला आयले, तुला नाही वाटत का तुझा नंबर येईल?
वाटतंय.
हा मग हात वर कोण करायचं त्या? हा यांना मला पण वाटते.
मला पण वाटतंय.
चला बघू, एकाचाच नंबर काढणार आहे आपण. चला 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 बघूया.
मित्रांनो डोंगरात फुलं आहेत, ती आधी फुलं घेऊन आलं पाहिजे नाही का. सगळी गँग आता बक्षीस मिळणार ह्यांना, बक्षीस देणार मी, टेन्शन घेऊ नका. ज्याचा नंबर येईल त्याला बक्षीस मिळणार. त्याकरता मन लावून माळ बनवायची आणि ज्यांचा नंबर नाही येणार ना त्यांचं बघू आपण, पण नंबर येण्यासाठी सगळ्यांनी काम करायचं. पाळत्यात बघा कशी सगळी चिकाट. मित्रांनो पहिल्यांदाच आपण नवीन असं म्हणजे वेगळं काहीतरी करतोय आणि त्यांना लय आनंद झालाय नाही का. बक्षीस मिळणार आहे मित्रांनो, बक्षीस. आणि त्यातून मित्रांनो असं नाही का म्हणलं यांना काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे. म्हणजे बक्षीस म्हणलं ना की वाईच उत्साहात काम करायचं. आपण म्हणलं ना नाही नाही तुम्हाला काय नाही मिळणार असं तसं, मग ती कसं काम करणार नाही नाही का. माळ बनवा हे काय म्हणणार, हे करून काय मिळणार आहे, जाऊ द्या मरू द्या. त्याकरता आता सगळ्याला वाटते, ज्याला त्याला वाटते माझा नंबर येणार, तर त्या नंबरसाठी सगळेजण काम करणार आहे. तर ज्यांचा नंबर नाही ना येणार त्यांना बी देऊ काहीतरी, पण नंबर कोणाचा येतोय बघूया पहिले. मित्रांनो आपली सगळी गँग आता डोंगरात पळायला लागले नाही का. याचं त्याला कोणाला फुलं गावतात कोणाला फुलं गावतात असं म्हणजे नाही का, प्रत्येकाचं कॉम्पिटिशन चाललंय. मला गावते का तुला गावते, ज्याला गावते का तुला गावते. तर सगळी गेले ते बाबा डोंगरात नुसती पळापळ चालली या. मी आपला मागच आहे, कारण का तर मी आपलं शूटिंग काढणार, मी काय यांच्या कॉम्पिटिशन नाही नाही. पण मी मित्रांनो ज्याचा नंबर येईल त्याला बक्षीस द्यायला मीच आहे. सगळ्यांनी घ्यायचंय, सगळ्यांनी नंबर आला पाहिजे. तुम्हाला लय मस्त बक्षीस देणार आहे मी. हा चला चला चला, फुलं ज्याची त्यांनी तोडायचंय, कोणाचं वाढायचं नाही, काय नाही काय नाही मित्रांनो. आणि आपल्या डोंगरात दुसरी काय फुलं नाही, फक्त तरवाडाची. आणि तरवाडाच्या फुलाची माळ लय मस्त बनवता येते मित्रांनो. हे काय खायला कोणी कोणी खाल्ले, कोणी खाल्ले? पगोनी खाल्ले वाटतं, बाबूनी खाल्ले का? <laughs> बाबू तो का बाबू म्हणते पगोनी हातवर केल्या म्हणते, त्यांनी नाही खाल्ले मी खाल्ले. चला फुलं फुलं मी तर आपलं महत्वाचं काय फुलं. अरे तू किती तोडली?
दोन डगळे.
दोन डगळ. अरे नंबर आला पाहिजे अजून कोणा काय आहे का नाही जास्त तो का. सगळ्यात मित्रांनो ती जी पुढं पोरगी आहे ना सगळ्यात जास्त तिच्या हातात आहे. असू दे तसलंच घ्यायचं, त्यातनं फुलं काढायची. ह्यांना घेऊन आलो आणि या ठिकाणी आपल्याला काय दिसलंय बघा, गावाकडचं ड्रॅगन फ्रूट मित्रांनो, म्हणजे पानसाबरीचं बोंड. तर मित्रांनो हे खायला इतकं भारी लागतं ना, ह्याने तोंड बिंड लय लाल होतं आणि आपल्या बाबूनी त्यांनी खाल्लंय बी वाटतं नाही का. आणि आपल्या गावाकडच्या मुलांना मित्रांनो डोंगरात राहणारे असं इकडं फळं फुलं बिलं असं काय बी गावतं, फळं बिळं खायला गावत्यात आणि निसर्गाच्या सानिध्यात असतात सगळे आपली. बिट बघा चपला घालायच्या ना, काट मोडत्याल पायात. हा काय
ये फुलं आहे.
फुलं आहे पण काट मोडतील तुम्हाला. काट बघून बाया, काट बघून चल, काट बघून चल.
खाणं तर तू खाणं.
दाखव बाय, दाखव तुझी फुलं दाखव दाखव. हा का मित्रांनो, सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त फुलं गोळा करणारी ही आपली आईली आहे. आईल्याने सगळ्यात जास्त फुलं गोळा केले ते. आणि बाकीचं आपला बाबू, बाबू इकडं दाखव आम्हाला, वर कर जरा. बघा बाबूने बी बरीच घेतले ते. बघू आता नंबर मित्रांनो, नंबर महत्वाचा आहे. अरे तुला गावतेत का नाही रे? तू तर म्हणल्याला माझा पहिला नंबर येणार, कसा तो पहिला नंबर? हा
एकच फुलं फुलं
हा गावली बायला बी गावलीला का? सगळे आपल्या आपल्या नंबरसाठी प्रयत्न करतात मित्रांनो. भेटली भेटली इकडं मित्रांनो बरीच फुलं आहे, सगळ्यांना फुलं भेटते ते इकडे. काय झालं पगू, काय झालं तुला?
काटा मोडला.
काटा मोडला आणि काय मग फुलासाठी, नंबरसाठी?
पळाली तुझी मी.
मित्रांनो नंबरसाठी आपल्या पगूला काटा मोडला तरी आपले पगू पळत आले या, कारण का तर फुलं पाहिजे, फुलं भेटली तर नंबर येणार आहे, नाही तर मग नंबर नाही येणार. आपलं कॉम्पिटिशन असं आहे मित्रांनो, माळ कोण बनवले ह्याला महत्व नाही, ज्याची सर्वात जास्त माळ मोठी होईल त्याचा नंबर निघणार आहे. आणि त्यांना आपण टायमिंग देणार मित्रांनो अर्धा ता अर्धा तास, हा देऊ अर्धा तास. अर्ध्या तासात ज्याची माळ सर्वात मोठी बनल त्याचा आपल्या ह्या म्हणजे गेममध्ये पहिला नंबर येणार. गेम म्हणजे हेच आपली देवाला मित्रांनो त्या माळ सगळे आपल्या देवालाच लावून टाकणार, ज्यांच्या सगळ्यांना लावणार, सगळ्यांच्या माळी लावून टाकणार. पण मित्रांनो असं नाही का, ज्याचा असा नंबर येईल त्याला बक्षीस बी देणार मित्रांनो आपण. मिनिटात ज्याला जास्त फुलं तोडता येतील नंबरसाठी त्यांनी तोडा, नाही का, ज्याची त्यांनी ज्याची त्यांनी माळ बनवायची त्याकरता पाच मिनिटात ज्याला जास्त फुलं तोडता येतील त्यांनी तोडा. आणि पाच मिनिटात आपण माघारी जाऊन आपलं कॉम्पिटिशन घेणार आहे, कोणाची माळ जास्त मोठी होते त्याकरता नुसतं चालू नका, नंबरसाठी वाईज प्रयत्न करा, फुलं बिलं तोडा ज्याची त्यांनी. तुम्ही तिघं एकत्र झालाय का?
हा हा
हा हा हा
आमचं काय एवढं झाले तिघांचं एवढं.
किती झाले तर हो का, थांबा इथं थांबा इथं थांबा बा, इकडे इकडे थांबा. या मित्रांनो हे आपल्या तिघांनी एकत्र केले, पण तुमच्या तिघांना नंबर नाही मिळणार. जर तुमची तिघांची मिळून माळ जर मोठी झाली, तिच्यापेक्षा मोठी किंवा आरचू पगूपेक्षा जर मोठी झाली तर तुम्हाला नंबर, पण आपलं ज्याची माळ मोठी असेल त्याला नंबर निघणार, बक्षीस देणार आहे बक्षीस. त्याकरता मोठी माळ बनवायची सगळ्यात.
बाबू थांबा. मामी ये.
किती गावली बाई? दोन. <laughs> आपल्या गँगने मित्रांनो फुलं बघा, नुसतं मित्रांनो फुलंच फुलं घेतल्या ते. केवढी माळ होते बघूया. सगळ्यात मोठी माळ तयार करायची आज आपल्याला. आतापर्यंत मित्रांनो आपल्या वाड्यावरती गट स्थापनेची ना कोणीच एवढी मोठी माळ केली नसेल, एवढी मोठी माळ करणार ना पोरांनो? हा सगळ्यात मोठी. हा का छान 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 छान. सगळ्यात मोठी माळ तयार झाली पाहिजे आपल्या वाड्यावरती. आपली अर्चना कुठे आहे? अर्चना, अर्चनाला हाका मारा, हाका मारा, हाका मारा तिला, हाका मारा, बोलवा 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 बोलवा. ए हाका मारा, इथनच हाका मारा. <laughs> मोहीम चढा तुम्ही, डोंगर चढा, चला सनसना. तिकडे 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 पडेल, चला पडेल, चला. दामानी या, दामानी या. कोण पडलं नाही पाहिजे, लागलं नाही पाहिजे कोणाला. अनुजाला हाका मारा आता, चला तिकडे म्हणाव झालंय, चला. हा पिकल्याव पिकल्याव खायचं मित्रांनो. त्यांना म्हणतात हे कच्च आहे तोच खायचंय, पण हे बघा हिरवं हे मित्रांनो पूर्ण लाल बनतं, लाल झाल्यानंतर खायचं असते. तर चला चला बोलवा. कुठं चुकली बाबा ती? चुकली काय? काय पाहिजे तुला? दोरा दोरा, चला चला. ज्याची मोठी बनल त्याला बक्षीस आहे बर का. नाही कोणाची फुलं वाढायची नाही, घ्यायची नाही, चोरून घेतली की नंबर नाही. काय ज्याचं त्यांनी सेपरेट बनवायचं. तुम्ही तिघांनी ए बाब्या तुझं तूच घ्यायचं, त्याचं तिचं घ्यायचं नाही. हा ए माळ चांगली बनवायची काय, ज्याची माळ चांगली असेल त्याला नंबर मिळणार आहे. आणि नंबर साठी सगळ्यांनी नाही का असं नाही की सगळ्यांचा नंबर काढू आपण, त्याकरता माळ सगळ्यांची झाली पाहिजे.
बाबू काय वाटते तुला, येईल का तुझा नंबर? हा मोठ्याने बोल की. हा बाई तुझा नंबर येईल का? येतय ना? हा काय विषय नाही. ए सुरुवात करा, सुरुवात करा, सगळ्यांनी चालू करा. फक्त अर्ध्या तासात टायमिंग, अर्ध्या तासात माळ तयार झाली पाहिजे. काय अर्ध्या तासात जितकी बी होईल त्याचाच नंबर निघणार. बघे चालू कर, नंबर नाही निघायचा तुझा. मित्रांनो या ठिकाणी आपलं काकीचं नाहीचं काय चाललंय, काय चाललंय?
पोळ्या.
पोळ्या, सणाच्या पोळ्या मस्तपैकी चालल्या ते मित्रांनो. तर आपली आई घेते पुरण वाटून. मित्रांनो आपण जरा इकडे साईडला आलो होतो, पण त्यांना लावलंय तिथं माळ बनवाय. आता कोण माळ बनवते आणि कोण काय करते बघूया जरा काय आहे ती. अरे होती का नाही माळ? अर्ध्या तासात टायमिंग आहे फक्त, मोठी झाली पाहिजे पगे. फक्त अर्धा तास किती राहिले आता? फक्त तेरा मिनिटं. तेरा मिनिटात ज्याचे होईल त्यालाच बक्षीस भेटणार आहे. बाब्या काय करतोय तू? होत नसलं तर दोरान. हा फक्त तेरा मिनिटात झालं पाहिजे आता. तर मित्रांनो आई मस्तपैकी आई कोरड्या बिरड्या बनवणार आहे का?
कुरडया नाही ना आता.
कोरड्या नाही त्यामुळं कोरड्या नाही मित्रांनो, पण भजी बिजी आपलं पुरणपोळी बिळी सगळं जेवण मस्तपैकी होणार आहे. तर मित्रांनो आपण गेलतो फुलं तोडायला डोंगरात आणि त्यातील आपला एक सदस्य मित्रांनो आपण जे गेलो ना जेवढी त्यातला एक जण आलं नाही आणि ती म्हणजे आपली आरची आली नाही. तिला भरपूर मित्रांनो आवाज दिला, आता तुम्ही बघितला असेल video मध्ये, तिला आवाज बिवाज दिला पण ती कुठं गायब झाली काय माहिती मित्रांनो. तर तिला आता त्यांना लावले माळ बनवायला, त्यांना टायमिंग दिला अर्ध्या तासाचा, आता फक्त दहा मिनिटं राहिलेत. आणि मी आलोय आरचीला बघाय, आरची इकडं कुठं गेली काय सांगता येत नाही, तिला पहिलं बघून नेलं पाहिजे. मित्रांनो याच ठिकाणी आलतो आपण फुलं तोडायला आणि सगळीजण ह्या साईडने गेली, इकडे गेली फुलं तोडाय डोंगराच्या ह्या साईडने, आणि आरची आपली ह्या साईडला आलती. पण इकडं तर काय दिसत नाही मित्रांनो, कोणाका गेली ती नाही का. तिला आता फोटो बघाव. घरी तर नाही आली मित्रांनो, घरी आता आम्ही सगळे तिथंच होतो, घरी नाही दिसली. कुठं गेली काय दिसत नाही मित्रांनो. इथं आलो तरी काय काय अवघड झालं नाही का. मग आपण आलो एकतर कॉम्पिटिशन घ्यायला आणि तिने जी सगळी एका साईडला गेली त्यांना सोडून ती बाजूला गेली नाही का. म्हणजे असं कळपात नाही एक जण बाजूला गेल्यासारखं आरची गेली आणि कोणाका गेली मित्रांनो, कुठं लपून बसली का घरी गेली का कुठं गेली काय कळा नाही राव. सगळं अवघड झाले नाही का, कॉम्पिटिशन आपलं महागात पडायला लागले आपल्याला. मित्रांनो घरी बी फोन लावलेला नाही का, आत्ता आले का घरी, तर तिथं दादा म्हणलं दिसा नाही, नेमके कुठे गेले पोरगे काय जणू. तर मित्रांनो या ठिकाणी बी आपली आई आता पुरण वाटून घेते सगळं. हाय पोळ्याला ना, पोळ्याला पुरण वाटते बघा आपलं मस्त बारीक बारीक वरट्या पाट्यावरती. ज्या मेंबरला बघित होतो ते मेंबर बघा आत्ताशी चाललंय हळूहळू. अहो तुमच्यासाठी कुठं कुठं गेला आम्ही, कुठं गेलती तू? खाली कुठं?
दर्या का? अरे तुला किती बघितले आम्ही, जवळजवळ अर्धा तास झाला इथं आलो या. फुलं तुला कॉम्पिटिशन संपत आल्यावर तू चालली. चल तुला देतो दहा मिनिटं. मित्रांनो हिलाच बघित होतो, हिला हिच्यासाठी पार इकडं तिकडं हिंड येड हाणलं आणि ही कुठं खाली दर्यात अजून फुलं तोडीत होती. बघा किती मोठी माळ केली, अजून मोठी अजून मोठी. तर आर्चू तू बी लाग तयारीला, पण तुला आता आता बरं का आर्चे, तुला हिच्याशी मित्रांनो अर्चनाचं आता हिची माळ लई मोठी झालेली, हिच्याशी कॉम्पिटिशन नाही होणार. जर तू बाबूपेक्षा आणि पगीपेक्षा जर मोठी माळ बनवली तर तुला सुद्धा बक्षीस भेटणार आहे. त्याकरता पटापटा दहा मिनिटात माळ झाली पाहिजे तुला, ह्यांच्यापेक्षा मोठी झाली पाहिजे. हो बाब्याची एवढी आहे, पगू तुझी केवढी आहे? हा पगूची एवढी आहे. ह्या दोघांपेक्षा जर मोठी माळ झाली तर तुला बक्षीस भेटणार आहे. चल बनवा बनवा बनवा, तयारीला लागा. सन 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 सन. मित्रांनो नऊ दिवसात आपल्या ह्या देवाचा गड बघा किती मोठा झालाय. तर हा आहे आपला बिरोबा देव. आणि मित्रांनो नऊ दिवसात वाढलेला हा घटी बघा एवढा मोठा. तर आज मित्रांनो घाटाचा शेवटचा दिवस आहे, शेवटच्या दिवशी घेतोय आपण कॉम्पिटिशन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि शेवटचे वीस बंद. तर मित्रांनो हे आपलं छोटंसं कॉम्पिटिशन होतं आणि या कॉम्पिटिशन असं होतं की ज्याची माळ घाटाला आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, घाटासाठी माळ तयार करत होतो, ज्याची माळ मोठी असेल त्याला आपण बक्षीस देणार आहे. तर आता आता टाइम आलेला आहे, कारण का आता याची ज्याची मोठी माळ असेल त्याला बक्षीस देणार आहे मित्रांनो. तर एकच नंबर काढणार होतो, पण नाही म्हणलं सगळ्यांनी मेहनत घेतली, त्यामुळं पहिला दुसरा तिसरा असा आपण नंबर काढू आणि आता ह्यांचं बक्षीस देऊ. तर आता सगळ्यात शेवट नंबर बघू, ह्याच्यात शेवट नंबर कोणाचा आलाय? बघूचा. तर बघूया इकडं. तर मित्रांनो आपली ही आहे प्रगती, घरी लाडाने म्हणतो आम्ही पगू पगू तुम्ही माळ दाखव, ए तू मागव. तर मित्रांनो ही आपल्या पगूने माळ बनवलेली आहे. पगूची एवढी माळ झाली, तिने मेहनतीने बनवली मित्रांनो. आपल्याबरोबर डोंगरात आली होती फुलं तोडाय, त्यातून ही पगूची माळ आहे. आणि पगूला ह्या सोबत आपण छोटस बक्षीस देऊया. तर मित्रांनो हे आहेत आपलं पाच रुपये आणि पगोला पगूच्या माळीबद्दल बक्षीस भेटणार आहे आपलं हे पाच रुपये. तर आता आपण आपल्या पगोला पाच रुपये देऊया. तर मित्रांनो आता निघणार आहे आपला दुसरा नंबर, ता म्हणजे आपला अजित मित्रांनो, म्हणजे ह्याला आम्ही लाडाने म्हणतो बाबू. तर हे आहे आपल्या बाबूची माळ मित्रांनो. बघा बाबूने एवढी माळ बनवली आणि मेहनतीने बनवली मित्रांनो, नाही का. आपल्याबरोबर हा बी आलता डोंगरात फुलं बिलं मित्रांनो, पळू पळू फुलं तोडलेत. त्याकरता बाबूला वाटत होतं माझा नंबर यावा, पण नाही आला. बाबूचा दुसरा नंबर आलेला आहे. तर आता आपल्या बागो बाबूला सुद्धा आपण बक्षीस देणार आहे.
तर मित्रांनो आपला बाबूचा दुसरा नंबर आल्यामुळं बाबूला आपण देणार आहे बक्षीस दहा रुपये आणि हा आपलं बाबूला दहा रुपयाचं बक्षीस देतोय आपण. तर मित्रांनो फायनल नंबर म्हणजे आपला या सगळ्यातला पहिला नंबर, ज्याने खूप मेहनत घेतली, ज्या मुलीने आपल्या म्हणजे मित्रांनो फुलं आणायला गेलो तेव्हा सुद्धा भरपूर पळत पळत तिने इतकी फुलं तोडली, भरपूर फुलं तोडली आणि माझाच पहिला नंबर येणार यासाठी तिने भरपूर मेहनत घेतली आणि त्या नंबर आलेला आहे आपली ही आहिल्या. तर मित्रांनो आहिल्याचं आहिल्या आपली कितीला आहे बाई सांग, तिथं सांग कितीला, चौथीला आहे मित्रांनो आपली आहिल्या. आणि आहिल्याने सगळ्यात आपल्या मित्रांनो आतापर्यंतच्या म्हणजे ह्याच्यामधले कॉम्पिटिशन मधली सगळ्यात मोठी माळ म्हणजे ही माळ बनलेली आहे. तर आता तिचा सुद्धा आपण मित्रांनो या ठिकाणी तिला आता बक्षीस देऊया आपलं नाही का. तर आता ही माळ हातात धर बाय. तर मित्रांनो शेवटच्या नंबरचं बक्षीस आहे हे आपलं वीस रुपये आणि ज्याचा जास्त पहिला नंबर मित्रांनो फक्त वीसच रुपये देणार होतो, पण म्हणलं सगळ्यांनी मेहनत केली, सगळ्यांना आपलं बक्षीस दिलं पाहिजे आणि त्याकरता आपल्या आहिल्याची सर्वात मोठी माळ झालेली आहे, त्याकरता आहिल्याला आपण देणार आहे वीस रुपये बक्षीस. तर आपण आहिल्याला मित्रांनो वीस रुपयाचे बक्षीस दिलेले आहे. आणि मित्रांनो हा आपला म्हणजे आता video संपलेला नाही, हे फक्त कॉम्पिटिशन होतं, अजून तुम्हाला भरपूर वातावरण पाहिजे. चला तर मित्रांनो यातून बी यांचा नंबर तीन नंबर आपलं फिक्स झाला आणि यातून छोटासा नंबर म्हणजे एक मुलगी आपल्या बरोबर भरपूर डोंगरात धावत पळत आलती, ती म्हणजे आपली बुरुंगी बा इकडे. तर मित्रांनो ह्याला नको वाईट वाटायला, कारण ह्या गाडीला आपण बक्षीस देणार नाही. हा टंगळ मंगळ करत होता, याला सांगितलेलं हा काहीच काम करत नव्हता, त्यामुळे ह्याला काही बक्षीस नाही. पण ही मुलगी आपली नाही का थोडीफार मेहनत घेत होती, तर तिला आपलं हे बक्षीस असणार आहे दोन रुपये. मित्रांनो ह्यांनी ज्या आपल्या माळा बनवल्या, मंदिरामध्ये माळ बनवलेली आणि ज्यांनी बी ही आता सर्वात मोठी माळ आहे, तर ही आपली सर्वात मोठी माळ मित्रांनो आपला श्रीनाथ म्हस्कोबा देव, ज्याच्यावरती आपली भरपूर श्रद्धा आहे, ज्या देवावरती भरपूर श्रद्धा आहे, तर ही माळ आपण आपल्या सर्वात म्हणजे म्हस्कोबा देवाला ही माळ घालणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर माळे लागलेले आहेत, पण मित्रांनो ही जी माळ आहे ना आपली, ही ती आपली निसर्गाच्या सानिध्यातून फुलं गोळा करून, डोंगरातून फुलं गोळा करून आणलेली माळ बनवलेली आहे. तर मित्रांनो आता घट बी उठवायचा आहे आपल्या देवाचा, कारण का आता शेवटचा दिवस आहे आणि आज आपलं सगळीकडलं घट उठणार आहेत. या ठिकाणी घेते ते आपला घरचा घट उठून मित्रांनो आईने नऊ दिवस देवाची केलेली भक्ती आणि उगून आलेला छानसा.
भगवान देवा.
असे असतंय आपलं घटबीट उठवायचं. उठवा चला. मित्रांनो आपल्या इथं ज्या पाहुण्यांचं देव होतं मुक्कामाला ते पाहुणं म्हणजे हो का हे आपलं एक शिंदे मामा आणि हे एक आपलं. तर ह्यांनी आपल्या इथं देव ठेवलं होतं. तर आता त्यांना आता देव न्यायचं ना तुमच्या तिकडं. हा कार्यक्रम बी आहे ना मोठा. हा कार्यक्रम बी आहे मित्रांनो, त्याकरता आता त्यांनी आपलं नवीन देव बनवलेलं आहे. तर मित्रांनो आता आपलं मामा देव न्यायला आलतं. तर आता देवांना उपाशी कसं लावायचं नाही का, मामा म्हणजे देव न्यायला आलं म्हणजे देव तर काय जेवू शकत नाही, पण मामा तर जेवू शकतात ना. मग आपलं म्हणलं मामा आपलं जेवण बिवून गेलं पाहिजे. तर आता आपलं केर बाप्पू आणि मामा जेवण करतात. ते जेवण कसं काय झालंय?
लय मस्त.
मस्त ना. हा तर मित्रांनो हो का ह्यांना काय काय जेवण दिले. हे आपली भजी आईने बनवलेली आमटी भात आणि पोळी. तर आता मस्तपैकी चाललंय यांचं जेवण. तर मित्रांनो आपला हा ढोल आणलाय हे वाजवायला. आता आपल्या पाहुण्यांचं देव जायचं म्हणल्यावर देवायचं वाजवीत गाजवीत नाही आपलं खाली नाही का. तर आता ढोल आणलाय वाजवीत बिजवीत आपलं त्यांचं देव आता काढून द्यायचं त्यांच्या तिकडं. आपलं दादा नारळ फोडते ते.
ते आपलं देवारीचं देव आहे ना.
चाललं आपलं देव आता मित्रांनो. दादांच्या हातात जे ते आहे ना मित्रांनो गुंडाळलेलं, त्याच्यामध्ये देव आहेत त्यांचं. मित्रांनो आजचं आपलं सणासुदीचं जेवण म्हणजे मित्रांनो हो का हे आहे आपली आमटी बनवलेली आहे नी, इथं गुळवणी पोळी आणि इकडं आपलं मित्रांनो भजी. तर मित्रांनो हे आहे आपलं आजचं जेवण मस्तपैकी. अजून बी आईचा चाललाय स्वयंपाक, कारण का तर पाहुणं बिवणं येऊन जेवण जात्यात. तर आईचे बघा पोळ्या कशा फुगत्यात आहे मस्तपैकी. आई फुगत्यात आहे चांगल्या.
हा फुगतेत ना.
तर आता आपल्याला करायचे जेवण. तर मित्रांनो आजचा आता मस्तपैकी जेवण बिवण केलेलं आहे, पोळ्या बिळ्या चांगल्या दणकून खाल्ल्या ते. आणि आजचा आपला व्हिडिओमध्ये कॉम्पिटिशन म्हणजे सगळंच वातावरण मित्रांनो घेतलं आपण. तर आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच video पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.